गुजरात टायटन्स आणि मुंबई इंडियन्सची ट्रेड झाली तेव्हापासून हार्दिक पांड्याचे नशीब खूप तुम्ही म्हणू शकता की लय दुर्दैव झाले. कारण की हार्दिक पांड्या पहिले गुजरातमधून मुंबईमध्ये आला, त्यानंतर रोहित शर्माच्या बदली मुंबई इंडियन्सची कॅप्टन्सी, त्यानंतर ब I P एलमध्ये मुंबई इंडियन्स दहाव्या क्रमांकावर, त्यानंतर त्याने कमबॅक करून टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये छान प्रदर्शन करून भारताचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप विजेता बनवला आणि त्यानंतर त्याच्या पत्नीने डिवॉर्स दिला. आणि त्यानंतर तुम्हाला माहिती आहे गौतम गंभीरने टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये वाईस कॅप्टन होता, पण श्रीलंकाविरुद्ध जी टी होणार टी ट्वेंटी आहे त्याच्यात हार्दिक पांड्याला आपण म्हणू शकतो की कॅप्टन नाही से वाईस कॅप्टनची पदवी नाही मिळाली आणि O D I O D I स्क्वॉडमध्ये तर त्याला तिथं जागाच नाही भेटली. तर यात बी सी सी आयचे किती घाटा आहे तुम्ही पाहू. तर यामध्ये बी सी सी आयने ठरवलं की हार्दिक पांड्याला घ्यायचं नाही चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये. तर यात हार्दिक पांड्या तेवढा घाटा नाही बी सी सी I आहे, कारण तुम्ही म्हणू शकता की दोन हजार तेवीसचा वर्ल्ड कप भारत फायनल हारला, तर त्या फायनलमध्ये का हारला तुम्हाला माहिती आहे, कारण की त्या फायनलमध्ये हार्दिक पांड्या नव्हता. तुम्हाला माहिती आहे हार्दिक पांड्या त्या दुखापतीमुळे माघार घेतली तो टी तेवीसच्या वर्ल्ड कपमधून. ती जर हार्दिक पांड्या असता तर मी पर्सनल सांगतो ती मॅच जिंकली असती, कारण की तो जो बंदा आहे तो बॅटिंगही करते, बॉलिंगही करते आणि फिल्डिंगही चांगली करते. त्यामुळे मला असं वाटतं की गौतम गंभीर जर चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये त्याला नाही ठेवेन तर गेलं. मी चॅम्पियन्स ट्रॉफी तिथे बघतो, कारण की हार्दिक पांड्या हा मोस्ट इम्पॉर्टंट प्लेअर आहे. जसा विराट कोहली आहे तसा हार्दिक पांड्या पण आहे. त्यानं आपण म्हणू शकतो की जर गौतम गंभीर हे म्हणतात की एक छक्केने वर्ल्ड कप नाही जिताया, तर मी म्हणजे एक कॅचने बी मॅच नाही जिंकवलं. तर यात गौतम गंभीर साहेबचं थोडं थोडं मला चुकताना वाटलं, कारण की त्या खिलाडीच्या हार्दिक पांड्या जीवनात गेल्या एक वर्षात खूप काही प्रसंग घडले. पण आपण असं म्हणू शकतो की जो ह्या प्रसंगाशी खेळतो तोच खरा माणूस असतो आणि तो कमबॅक लिटरली मी सांगू की तो काही गेल्या काही क वर्षामध्ये काही त्याचं तुम्ही म्हणू शकता, कारण की I P एलमध्ये त्याच्या बॅटिंग रन नाही बनले आणि मैदानवर फॅन्सचा सपोर्ट नाही भेटला.